नमस्कार, रंग माझा वेगळा या यूट्यूब चॅनलवर मी अंजली मीनानाथ धसके आपलं सहर्ष स्वागत करते. Christmas_Tree बनवण्याचे 3 प्रकार आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आवर्जून बघा. ख्रिसमसमध्ये लहान मुलांना ख्रिसमस सजावटीसाठी अनेक प्रोजेक्ट दिले जातात. त्या प्रोजेक्टसाठी आपल्याला हा व्हिडिओ उपयुक्त ठरला तर आपला अभिप्राय मला जरूर कळवा. बघा, Snow_man आणि Santa_Clauseचा चेहरा किती छान दिसतोय. तुम्हालाही असं बनवायचं आहे ना? चला तर मग सुरुवात करूया. Snow_man बनवण्यासाठी मी कार्डबोर्ड घेतलाय. त्यावर एक मोठ्या आकाराचं झाकण आणि त्यापेक्षा थोडं छोट्या आकाराचं झाकण या पद्धतीने ठेवून मी आकार काढून घेणार आहे. इथे ही जागा का ठेवली आहे हे तुम्हाला Snow_man बनवताना लक्षात येईल. यावर व्यवस्थित फेविकॉल लावून आपण कापूस चिटकवून घेऊया. Snow_manसाठी लागणारं सगळं साहित्य आपण आपल्या जवळ जमा केलेलं आहे. यासाठी आपण सॅटिनची लेस घेतली आहे. तुमच्याकडे सॅटिनची लेस नसेल तर तुम्ही लाल रंगाचा वेल्वेट paper किंवा कुठलाही कागद वापरू शकता. डोळे गुगली आईज बाजारात मिळतात, पण आपल्याकडे नसतील तर आपण छोटे कागदाचे गोल कापून त्याचेही स्केच पेनच्या मदतीने डोळे तयार करू शकतो.
शर्टाच्या बटनसाठी मी हे 3 ब्राऊन paper चे छोटे गोल कापलेत. चमकीच्या कागदची एक छोटी पट्टी कापलेली आहे आणि त्यानंतर ही गोल्डन कलरची लेस मी वापरणार आहे हा Snow_man लटकवण्यासाठी. तुमच्याकडे ही लेस नसेल तुम्ही Cotten चा कुठलाही धागा वापरू शकता, रंगीबेरंगी वुलन वापरू शकता. कापलेत, हे नाक आहे, ही टोपी आहे. चला तर आता आपण हे सगळं चिटकवून घेऊ. Christmas ट्रीच्या सजावटीसाठी आपण सुंदर असा Snow_man बनवलेला आहे. याच Snow_manला आपण पपेट देखील बनवू शकतो. हँगिंगसाठी लावलेली ही गोल्डन लेस न लावता आपण मागच्या बाजूने जर आईस्क्रीमची काडी या पद्धतीने चिटकवली तर ह्याचीच पपेट देखील बनते. ख्रिसमस सेलिब्रेशन हे Santa_Clause शिवाय अपूर्ण आहे, म्हणूनच आता आपण Santa_Clauseचा चेहरा बनवणार आहोत. त्यासाठी मी एक कार्डबोर्ड घेतला आहे, छोटी वाटी घेतली आहे. मगाचा आपला हा भाग कापून तयार आहे. यासाठी जी वाटी वापरली तीच वाटी मी इथे वापरली आहे स्किन कलरच्या ओरिगामी paper वर आणि एक गोल आखून घेतलेला आहे. आता तो मी कापून घेते. कापलेला हा स्किन कलरचा गोल आपल्याला याच्यावर चिटकून घ्यायचा आहे.
हा त्रिकोण Snow_manची टोपी आहे, म्हणून तिथे आपण लाल रंगाचा कागद चिटकवून घेणार आहोत. इथे जी सरळ रेष घेतली आहे फेविकॉलची, त्याच्यावरच मला हा कागद चिटकवायचा आहे. या चेहऱ्यावर आता आपण हे कागदाचे तयार करून घेतलेले डोळे लावू. तुम्हाला जर कागदाचे डोळे तयार करायचे नसतील तर तुम्ही रेडीमेड मिळणारे गुगली आईज देखील वापरू शकता. Snow_manचा बाकी चेहरा आपण नंतर करूया. सगळ्यात आधी आता आपण ह्याला कापसाची दाढी चिटकवून घेऊया. या चिटकवलेल्या कापसाला आपण व्यवस्थित दाढीचा आकार देऊन घेऊ. Snow_manची दाढी व्यवस्थित लागलेली आहे. आता आपल्याला इथे टोपीला लावायचा आहे कापूस आणि मिशा लावून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी हा थर्माकोलचा रेड कलरचा बॉल लावते आहे. Christmas_Treeला जर हा Santa_Clauseचा चेहरा लटकायचा असेल तर त्यासाठी मी इथे गोल्डन कलरची लेस कापून घेतली आहे. त्याला टिक्सो टेपच्या साहाय्याने मी मागच्या बाजूने चिटकून घेणार आहे. पण जर तुम्हाला याचं पपेट बनवायचं असेल तर मी मगाशीच सांगितलं, यालाही तुम्ही खालच्या बाजूने जर आईस्क्रीमची काडी लावली तर याचंही पपेट छान बनतं.
टोपीला इथे तुम्ही गोंडा म्हणून वुलनचा पॉमपॉम लावू शकता, थर्माकोलचा पांढरा बॉल लावू शकता किंवा आपल्याकडे जो कापूस उरलाय त्याचाच असा छान एक गोल गोंडा तयार करून तो त्याच्यावर चिटकवू शकता. आणि सुंदर असा Santa_Clause तयार झालेला आहे. Rang Majha Vegala हे यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तेव्हा लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. नाताळाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आनंदी रहा, आनंद पसरवा. धन्यवाद.